श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शारदीय नवरात्री चालू व्हायच्या अगोदर आई तुळजाभवानीची मंचकी निद्रा सुरू होत आहे. मंचकी म्हणजे शारदीय नवरात्रीपूर्वी आई निद्रा घेते, तर ती निद्रा 14 सप्टेंबरपासून सुरू होते. नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर देवी विश्रांती घेते. 22 सप्टेंबरला पुन्हा आईची सिंहासनावर प्रतिष्ठाना होईल. याच दिवशी घट स्थापन होऊन याच दिवशी नवरात्रीची सुरुवात होईल. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानी ही आदिशक्ती वर्षातून 21 दिवस निद्रा घेते आणि उरलेले 344 दिवस अष्टोप्रहार जागृत असते. देवीची मंचक निद्रा ही 21 दिवस विभागलेली आहे. आपल्या देशातील 51 शक्तिपीठापैकी आई तुळजाभवानीची मूर्ती, चल मूर्ती ती स्वतः मंचकावर विश्रांती घेते. फक्त आई तुळजाभवानीचीच मूर्ती हलवता येते, बाकी कोणत्याही मूर्ती हलवता येत नाही. 14 तारखेला संध्याकाळी शेजगृहात पलंगावर विसावली आईची ही निद्रा 8 दिवसांची आहे. 22 सप्टेंबरला माता भक्तांना सिंहासनावर बसून दर्शन देईल. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, नवरात्री अगोदर आई निद्रा का घेते? यामध्ये पण निद्रेचे प्रकार आहेत. निद्रेचे हे 3 प्रकार आहेत: घोर निद्रा, मोहनिद्रा, श्रमनिद्रा. यापैकी नवरात्री अगोदर आई घोर निद्रेमध्ये असते. जेव्हा महिषासूरचे अत्याचार पृथ्वीवर वाढले तेव्हा योग निद्रेत होते. तेव्हा आईला ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आईला जागं केलं व आईने घोर रूप प्रकट केले, ज्यामुळे या निद्रेला घोर निद्रा हे नाव पडले. ही निद्रा भाद्रपद ते अष्टमी, भाद्रपद ते अमावस्या या काळात असते. चांदीच्या मंचकावर असते. देवी परत भाद्रपद अमावस्याला पुन्हा सिंहासनावर बसते. आई तुळजाभवानी वर्षातून 3 वेळा निद्रा घेते. या निद्रेचे 2 प्रकारचे पलंग मंचक आहे. एक चांदीचा मंचक व दुसरा लाकडी मंचक आहे. नवरात्रीच्या अगोदर आई चांदीच्या मंचकावर निद्रा घेते. त्यानंतर आईची दुसरी निद्रा असते ती म्हणजे असुराबरोबर युद्ध करून 9 दिवस युद्धामध्ये देवीला खूप थकवा आल्याने शारदीय नवरात्रीनंतर आई 5 दिवस निद्रा घेते. या निद्रेला श्रम निद्रा असे म्हणतात. या निद्रेसाठी देवीला अहिल्यानगर येथून पलंग येतो, त्यावर आई निद्रा घेते.
याला श्रम निद्रा असे म्हणतात. ही निद्रा आई माहेरच्या पलंगावर निद्रा घेते. आई ही निद्रा कोजागिरी पौर्णिमापर्यंत निद्रा घेते. यामध्ये आपण दोन निद्रेची माहिती घेतली आहे. नवरात्रामध्ये दोन निद्रा असतात. अगोदर 8 दिवस व नवरात्रीनंतर 5 दिवस असते. निद्रा घेण्याच्या अगोदर आईला 108 साड्या नेसवल्या जातात व 22 सप्टेंबरला पहाटे अभिषेक करून देवीला आसनावर ठेवून नंतर आरती केली जाते. पंचामृत, अभिषेक, नैवेद्य व छबिना हे सर्व केले जाते. हा असा सोहळा तुम्ही पाहिला आहे का? पाहिला असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा व बोला, आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.